टेंभी नाका येथील नवरात्र उत्सवात यंदा बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा. धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंभी नाका येथील नवरात्र उत्सवाची माहिती ठाणे किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून ती देश विदेशात पोहोचली आहे. लाखो भक्त श्रद्धाळू येथे दरवर्षी येऊन देवीचे दर्शन घेऊन धन्य होतात. श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मदाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचे यंदाचे अठ्ठेचाळीसावे वर्ष आहे. यंदा दुर्गे दुर्गेश्वरी नवरात्र उत्सवातील देखाव्याचे खास आकर्षण म्हणजे तामिळनाडू येथील बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा. अर्थात उत्तर भारत व दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य देखावा असल्याची माहिती पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ठाण्यातील टेंभी नाका येथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला आणि ठाणे शहराच्या इतिहासातील नव्या अध्यायास सुरुवात झाली. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, विविध स्तरातील हितचिंतकांनी एकत्र येऊन या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा या निमित्ताने भावी तरुण पिढींवर संस्कार होऊन त्यांच्या विचारांना दिशा मिळावी, त्यांचे प्रबोधन व्हावे हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाचा प्रारंभ केला. उत्सवाचा हाच वारसा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढे नेला. यावर्षीच्या सजावटीची लांबी एकशे दहा फूट आहे, तर रुंदी मागच्या बाजूला पंचेचाळीस फूट आणि पुढच्या बाजूला पंचावन्न फूट आहे. या देखाव्याची एकूण उंची साधारणतः पंच्याहत्तर फुटापर्यंत पोहोचेल. या देखाव्यासाठी एकूण एकशे पंचवीस म्हणजे सव्वाशे खांब वापरले असून प्रत्यक्षात सव्वीस खांबांमध्ये पाच खांब अंतर्भूत आहेत. या देखाव्याचे आर्किटेक्चर काम पूर्णपणे तमिळनाडू येथील प्रसिद्ध बृहदेश्वर मंदिराच्या आर्किटेक्चरवर आधारित आहे. त्या मंदिरातील शिवलिंगाची उंची एकोणतीस फूट असून ते एकाच ग्रॅनाइटच्या दगडापासून बनलेले आहे. स्थानिक लोकांच्या श्रद्धेनुसार जगात भोलेनाथ कुठे अस्तित्वात असतील तर ते इथेच आहेत आणि ते इथून कुठेही जाणार नाहीत असे म्हटले जाते. या मंदिराच्या मूळ रचनेमध्ये देखाव्यात एक बदल करण्यात आला आहे. बृहदेश्वर मंदिराचा कळस इथे साकारण्यात आलेला नाही. त्याऐवजी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्र आणि देशातील इतर राज्यात झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे ज्यांचं सर्वस्व उद्ध्वस्त झालं, ज्या लोकांना प्रचंड नुकसान सहन करावं लागलं, अशा सगळ्या लोकांना श्री दुर्गे दुर्गेश्वरीच्या चरणी आपण एक प्रार्थना किंवा त्या लोकांसाठी नवस म्हणा किंवा त्या लोकांसाठी आपण एक गाऱ्हाणे मांडत आहोत. त्या अनुषंगाने या मंदिराच्या कळसाच्या भागात आणि आतल्या गाभाऱ्यामध्ये संपूर्ण चार धाम मंदिराची माहिती आणि मंदिराची प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न करत आहोत.
कला दिग्दर्शक अमन विधाटे यांच्या मार्गदर्शनाखाली देखाव्याचे काम सुरू आहे. प्रवेशद्वारावर चोवीस बाय एकोणतीस फुटाची भगवान शंकराची मूर्ती उभारण्यात आली असून ती एकोणतीस फुटी बृहदेश्वर मंदिराच्या शिवलिंगाचे समानत्व साध्य करते. तिच्या आसपास चारधाम देवालय उभी करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. हा देखावा तयार करण्याचे काम मागील अडीच ते तीन महिन्यापासून सुरू आहे. सध्या जागेवर एकशे पंचवीस ते एकशे पन्नास लोक आणि बाहेर कास्टिंगसाठी मोल्डिंग, डिझायनिंग असे मिळून एकूण दोनशे ते अडीचशे कलाकार दिवसरात्र काम करीत आहेत. गणपती विसर्जनानंतर वाहतुकीची अडचण लक्षात घेता केवळ तेरा दिवसात हा देखावा पूर्ण करण्यात येणार आहे. ही सजावट आणि हा देखावा सर्वांना आवडेल, तसेच भक्तांसाठी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातर्फे आई भवानीला घातलेली साद यशस्वी होईल अशी खात्री आहे. खासदार नरेश म्हस्के, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, सुधीर कोकाटे, कमलेश चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्ते उत्सव यशस्वी होण्यासाठी मेहनत घेत आहेत. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.